खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव येथील काळ भैरवनाथ सौ लक्ष्मीबाई बाबूराव बांगर विद्यालयाचा SSC परीक्षेचा निकाल 100% लागल्याची माहिती मुख्याध्यापक अविनाश ठाकूर यांनी दिली. SSC परीक्षा मार्च 2025साठी विद्यालयातील 36 विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते. त्यापैकी डिस्टिंक्शनमध्ये 14 विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये 15 विद्यार्थी, द्वितीय श्रेणीमध्ये 6 विद्यार्थी व पास श्रेणीमध्ये एक विद्यार्थी उत्तीर्ण होऊन मानसी गजानन आवटे हिने प्रथम क्रमांक 97.40% गुण, हर्षदा संतोष भोर द्वितीय क्रमांक 90% गुण, श्रेया संदीप वाबळे तृतीय क्रमांक 88.80% गुण यांनी विशेष यश संपादन केले. मानसी गजानन आवटे या विद्यार्थिनीने विज्ञान विषयात 100पैकी 100 गुण मिळवून अभिमानास्पद कामगिरी केली. सर्व यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे संचालक दादाभाऊ शेठ पोखरकर आणि सर्व ग्रामस्थांनी अभिनंदन केले.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.